श्रीराम समर्थ सद्गुरू श्री, श्री ब्रह्मचैतन्य बोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन सत्तावीस सप्टेंबर स्मरण ही कृती आहे गुरुने सर्व करावे ही गोष्ट सत्य आहे आणि तो करतो ही ही गोष्ट तितकीच सत्य आहे पण आपण खरोखर सत्शिष्य आहोत की नाही ते पहावे देहातीत व्हायला गुरु आज्ञेप्रमाणे वागणे या पर ते दुसरे काय आहे मी देही नाही असे म्हणत राहिलो तर केव्हा तरी देहातीत होईल दुसरा मार्ग म्हणजे भगवंत माझा म्हणावे म्हणजे देहाचा विसरपण समर्थांचे नाव घेऊन सांगतो की आपला नीतीधर्म सांभाळा आणि कोणताही प्रसंग आला तरी नामाला विसरू नका मी जे जे करतो ते ते भगवंताकरता करतो असे जो म्हणतो तो खरा आणि उत्तम भक्त होय करते पण घालवायला उत्तम भक्त व्हावे लागते भक्तांचे लक्षण म्हणजे भगवत प्राप्तीशिवाय दुसरे काही नको असे वाटणे भगवंतापासून आपल्याला जे दूर सारते ते खरे संकट होय तोच काळ सुखात जातो की जो भगवत स्मरणात जातो खरोखर स्मरण ही कृती आहे आणि विस्मरण ही वृत्ती आहे भगवंताचे स्मरण करणे म्हणजे हवन करणे होय आणि अभिमान नष्ट करणे म्हणजे पूर्णाहुती देणेच होय वृत्ती भगवंता का झाली पाहिजे आपल्याला ज्याची आवड असते त्याचे स्मरण आपोआप राहते विषय अंगभूत झाले असल्याने त्याचे स्मरण सहज राहते पण भगवंताचे स्मरण आपण मुद्दाम करायला पाहिजे हे करणे अगदीच सोपे नाही परंतु ते फार कठीण देखील नाही ते मनुष्याला करता येण्यासारखे आहे भगवंताची भक्ती ही सहज साध्य आहे ती अनुसंधानाने साध्य होते अनुसंधान समजून केले पाहिजे तिथे अनुभव लवकर येईल पहाऱ्यावर शिपाई जसा जागृत राहतो त्याप्रमाणे अनुसंधान जागृत ठेवले तर विषयांच्या संकल्पाचे पाय मोडतील चोर चोरी करायला केव्हा येईल हे ओळखून अनुसंधान चुकू देऊ नये ताप आला की तोंड कडू होत आहे मग जिभेवर साखर जरी चोळली तरी तोंड गोड होत नाही त्यासाठी अंगातला ताप गेला पाहिजे त्याप्रमाणे वरवर क्रिया करून दुःख नाहीसे होणार नाही त्यासाठी अनुसंधानच पाहिजे एक मुलगा परीक्षेसाठी मुंबईला आला परीक्षा होईपर्यंत तो अडकून होता परीक्षा संपली तेव्हा तो म्हणाला आता मी मोकळा झालो बाबा नंतर चार दिवस तो मजेत मुंबईत हिंडला त्याप्रमाणे आपण अनुसंधान ठेवून प्रपंचाच्या आसक्तीतून मोकळे व्हावे आणि मग मजेने संसार करावा आपल्याला अगदी आनंदच मिळेल कुंबराठ्यावर दिवा ठेवला असताना ज्याप्रमाणे दोन्ही बाजूला उजेड पडतो त्याप्रमाणे भगवंताचे अनुसंधान हा उंबरठ्यावरचा दिवा आहे त्याने परमार्थ आणि प्रपंच दोन्हीकडे उजेड पडेल प्रपंचामध्ये वागताना मनाने थोडे लक्ष द्यावे लागते त्याला भगवंताचे अधिष्ठान असले म्हणजेच अनुसंधान ठेवणे होय आजचे बोधवचन भगवंताच्या इच्छेने अकर्तेपणाने कर्म करणे हेच अनुसंधान ठेवणे किंवा भक्ती करणे होय जानकी जीवनस्मरण जय जय राम श्रीराम समर्थ